Hello, Namaste. How are you all? मी पण मस्त आहे. हल्ली का नाही, मुली पण लग्न नको म्हणायला लागल्या. आता मुली का लग्न नको म्हणायला लागल्या म्हणजे त्यांना ॲडजस्ट करणं खूप अवघड जायला लागले. कालच मला माझे मैत्रिणीचे मुलीचं पत्र आलं. पत्र खूप लांबलचक आहे, 2 फुल स्केप भरलेला आहे लिहिलेला, त्यामुळे मी पत्र काही पूर्ण वाचू शकत नाही, पण ते पत्रातले महत्त्वाचे मुद्दे तुमच्याशी डिस्कस करणार आहे. का म्हणजे No doubt ह्या मुलींना पण खूप त्रास होतो आणि त्या नाही आम्हाला वेगळं व्हायचं आहे, मला एकटंच राहायचं आहे असं म्हणाल्या तर ते तरी थोडंफार तथ्य आहे. किंवा ते हे कसं मॅनेज करून एकमेकांना ॲडजस्ट करून राहू शकतात ह्याच्याबद्दल पण आपण थोडंफार बोलूया. पहिला मी माझे मैत्रिणीचे मुलीचं सांगते. माझे खूप जवळची आहे ती, अगदी लहानपणीपासून तिला मोठं केलेलं आहे, बघितलेलं आहे. खूप छान आहे ती, अभ्यासात, घरचे कामात, स्वयंपाकात सगळेत एक नंबर आहे. आळस हा प्रकार तिच्याकडे जवळसुद्धा नाही, अशी कायम ॲक्टिव्ह राहणारी, दिसायला सुंदर आहे, अशी छान गोड मुलगी आहे. तिचं काय झालं सांगते. खूप हुशार, BTech केली, छान नोकरी मिळाली आणि फॉरेनमध्ये पण बरीच वर्ष होती. तिला एक भाऊ पण आहे. ते दोघंही लहानपणी भाऊ बहीण म्हणायचे नाही आम्ही लग्न करणार नाही म्हणून, पण नंतर भावानं नोकरी लागल्यावर आपल्या ऑफिसमधलेच एका मुलीशी त्याचं जमलं आणि आईवडिलांना सांगून अरेंज marriage झालं, त्यांचं छान आहे. आणि ह्या मुलीला पण खूप स्थळं बघायला लागले. बरे 2-3 देश ती फिरून आलेली होती कंपनीकडनं. अतिशय हुशार, अतिशय हुशार. तिला पॅकेज पण भरपूर होतं. मग तिला पण आई वडील स्थळं बघायला लागले. स्थळं बघायला लागले की मुलं हिचं पगार बघूनच एखादा मुलगा म्हणायचा, नाही, नोकरी तुला सोडावी लागेल. एखादा म्हणायचा, नाही, माझ्याच ऑफिसमध्ये तुला माझी असिस्टंट म्हणून काम करावं लागेल. तर हिला काही पटेना. असं होत होत तिचं वय आलं 32. ती 32 वर्षाची असताना गेल्या वर्षी तिचे ऑफिसमध्ये तिचा क्लासमेट जॉईन झाला. तो पण बरीच वर्ष शिक्षण झालेपासून फॉरेनमध्ये होता आणि आत्ता तो तिचे ऑफिसमध्ये आला होता. आणि दोघंही एका ठिकाणी काम करत होते, त्यामुळे एकमेकांना ते लहानपणीपासून ओळखत होते. तेव्हा तो तिला म्हणाला, मला शाळेत असलेपासून तू खूप आवडायचीस, हां, खूप मला तू, पण मी माझं करिअर, नोकरी ह्याचेत बिझी होतो, हां, एवढी वर्ष फॉरेनमध्ये होतो, आता आल्यावर बघतो आणि तुझंही लग्न झालं नाही हे बघून मला खूप आनंद वाटला, आपण लग्न करूया, असं तो तिला म्हणतो. हिला पण ओके वाटते, घरचे पण सारखं म्हणत असतात लग्नाचं बघूया बघूया म्हणून. मग लग्न झालं त्यांचं. एक मला वाटते 10, 12, 11 महिने झाले असतील लग्न. लग्न झालं आणि लग्न झाल्यावर बरेच दिवस वर्क फ्रॉम होम होतं. वर्क फ्रॉम होम असलं तरी तिचा प्रॉब्लेम आता चालू झाला. त्यांच्या घरात सासरे वारलेले होते, त्यामुळे तो मुलगा फॉरेनचं सोडून इकडे आलेला होता. आणि सकाळचे वेळी ते काहीतरी जंक फूड खायचे आणि दुपारी का नाही हॉटेलमधनं काहीतरी मागवायचे. तिचे सासूबाईंना स्वयंपाक करायला अतिशय कंटाळा. डोसा वगैरे असं काहीतरी मागवायचे, खायचे आणि उरलेलं तसं फ्रीजमध्ये ठेवायचे आणि रात्री तोच खायचे. ही फॉरेनमध्ये असताना सुद्धा स्वतः स्वतः करून खात होती. हिच्या सवयी काय? सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, रात्री जेवण घरात बनवलेलं. तिची आई बनवायची किंवा हिलाही बनवायला येत होतं का, म्हणजे तिनं पत्रातही मला लिहिले, फॉरेनमध्ये असताना माझं मी बनवत होते म्हणून. त्यामुळे हा काय म्हणू, लाईफस्टाईल तिला आवडत नाही. पहिल्यापासूनच तिला जंक फूडची आवड नाही आहे आणि घरात बनवलेलं तिला जास्त आवडते. आणि असं बाहेरनं मागवलेलं, दुपारी डोसा खाणं नाही, दुपारी तिला जेवायची सवय, रात्री जेवण, सकाळी नाश्ता, हा तिचा लाईफस्टाईल आहे. आज तिचा प्रॉब्लेम म्हणजे ती ह्या लाईफस्टाईलला ॲडजस्ट होऊ शकत नाही. तिचा प्रॉब्लेम एवढाच आहे, माणसांचा प्रॉब्लेम नाही आहे तिला, तिला प्रॉब्लेम आहे हा लाईफस्टाईलचा. त्यामुळे मी हे लाईफस्टाईलला ॲडजस्ट होणार नाही, त्यामुळे मला काहीतरी विचार करावा लागणार आणि मी फोनवर तुला मावशी हे सगळं बोलू शकणार नाही, म्हणून मी तुला हे पत्र लिहिले म्हणाली. पत्र ते तू निवांत वाचू शकशील, ईमेल लिहिलं तरी तू तेवढं वाचणार नाही, म्हणून मी तुला मुद्दाम पत्र लिहिले म्हणून हे तिनं नमूद. बघा किती विचारपूर्वक तिनं सगळं केलेलं आहे, म्हणून मी तुला हे पत्र लिहिले म्हणाली. मग मी काय केलं, पत्र वाचलं नीट सगळं. तिच्या आईला आधी फोन केला, तिच्या आईशी बोलले. आई पण खूप तणावात होती. आता प्रत्येक आयांना वाटतेच की आपले मुलांचं चांगलं व्हावं म्हणून. मग मी तिला निवांतपणे फोन केला आणि तिला फोन केलेला आणि हे आपण कसं सॉल्व करू शकतो त्याच्याबद्दल आपण बोलूया. पहिली गोष्ट, ती फॉरेनमध्ये असताना सुद्धा स्वतःचं स्वतः स्वयंपाक पाणी करून घेत होती. इथेही तिनं स्पष्टपणे सांगावं, मला जंक फूड आवडत नाही, बाहेरनं मागवलेला, हॉटेलमधनं वगैरे मागवलेला मला नाही होत, माझे तब्येतीला तर सूट होत नाही, मला लहानपणीपासून त्याची सवय नाही, त्यामुळे माझं मी मला बनवत जाते. सुट्टीचे दिवशी आठवड्याला 2 दिवस सुट्ट्या असतात, ते दिवशी आपल्याला हवं असलेला भाजी काय सामान आणून ठेवावं आणि ह्याला काही फार वेळ लागणार नाही, स्वतःला हवं तसं स्वतः बनवून खावं. हे पहिलं. दुसरं, तिनं एखाद बाई नेमली तरी चालते. अहो, एकटीसाठी सुद्धा कितीतरी बायका मी बघितलेल्या आहेत तिथे नोकऱ्या करणाऱ्या, एकट्याच असतात तरी त्यांच्याकडे सगळं स्वयंपाकाला ह्याला त्याला बाई आहे आणि भरपूर मिळवतीये ती मुलगी, पैसेचा काही प्रश्न नाही आहे. त्यामुळे नाही ते चांगली बाई तिनं नेमणूक करावी, ती बाईला सांगावं आणि आपल्याला हवं तसं करून घ्यावं. एवढं तर लाईफस्टाईल आपलं मॅच होत नाही म्हणून डायव्होर्स घेऊन वेगळं राहणं मला तरी तेवढंसं पटत नाही. आणि नवऱ्याला काय झालं, एवढी वर्ष तो फॉरेनला असल्यामुळे त्याला त्या गोष्टींची सवय झाली असेल. लेडीज कसं आपण एकटं असलो तरी आपल्यासाठी करून घेतो, पण पुरुषांना, काही पुरुष करतात हा, म्हणजे मी सगळे म्हणत नाहीये, पण काही पुरुषांना स्वयंपाक करणं हे तर आवडत नसते, येतही नसते, त्यामुळे म्हणून त्याला ती सवय झाली असेल. एखाद वेळेस घरात करून ताजं गरम गरम दिल्यावर त्याला पण आवडायला लागेल. त्यामुळे हळूहळू, एकदम नव्हे, न बोलता, अहो आज मी हे केले बघा कसं झाले, जरा टेस्ट तर बघा म्हणून द्यायचं. त्याला आवडलं की तो पण खात जाईल आणि त्याचे सुद्धा बदल होईल, त्याला पण घरात केलेलं ताजं आवडायला लागेल. हे पण आहे. त्यामुळे अशा गोष्टी घडतात, No doubt. आम्हाला म्हणजे आपल्या पिढीला वाटते काय, पण हे मुलांचे हे खरोखर प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे पण हे नाही, आपण काहीतरी मार्ग काढू शकतो. डायव्होर्स किंवा वेगळं होणं हा काही हेच मार्ग नाहीये. तिलाही मी फोनवर तिच्याशी बोलले आणि त्याच गोष्टी थोडके तुमच्याशी पण आत्ता बोललेली आहे. आपल्याला काही ह्या विषयी बोलायचं असलं ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता का. म्हणजे आज हा त्यांच्या घरातला विषय आहे, पण हा कधी आपले घरात येऊन आपलं दार ठोठावेल सांगता येत नाही. त्यामुळे हे विचार कितीतरी लोक मला म्हणतात, अहो त्यांचे घरातलं ते बघतील की आपण कशाला ते डोकं घालायचं नाहीये. आज हा त्यांचे घरातला, पण हा सर्वांचे घरात येऊ शकेल. त्यामुळे ह्या गोष्टींचा आपण सर्वांनी विचार करायलाच पाहिजे. Have a good day.